मराठा समाज ओबीसीतून आरक्षणास ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे. सरकार ओबीसींच्या आरक्षणास धक्का न लावता मराठा समाजास आरक्षण देणार असं वारंवार सांगून आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीत चर्चा होऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावे असे ठरले असताना सुद्धा न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून सुरुवातीला निजामकालीन, नंतर मराठवाड्यातील आणि पुढे संपूर्ण महाराष्ट्रातील शिंदे समितीद्वारे कुणबी नोंदी शोध सुरू केले. बऱ्याच ठिकाणी खाडाखोड करून ही नोंदी दाखवल्याची उदाहरणे समोर येतात. वंशावळीनुसार या सर्वांना व त्यांचे सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देणं यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार असल्याने ज्या आदेशाने कुणबी नोंद शोध आणि त्यानुसार प्रमाणपत्र वितरित करणं सुरू केलंय तो आदेश रद्द करावा. असंवैधानिक व पक्षपाती न्यायमूर्ती शिंदे समिती त्वरित बरखास्त करावी आणि ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाचा न्याय द्यावा. यावेळी ओबीसी बचाव समितीच्या प्रमुख पदाधिकारी यांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात आपली मते व्यक्त केली. या ओबीसी मोर्चामध्ये रूपांतर तहसील कार्यालयासमोरील प्रांगणात सभेत रूपांतर झाले. यावेळी ओबीसी बांधवांनी घोषणा देत सरकारचा जाहीर निषेध करत परिसर दणाणून सोडला. यावेळी ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणावर गदा आणण्याचा प्रयत्न केल्यास ओबीसी समाज गप्प बसणार नसल्याचे सांगितले. यावेळी नायब तहसीलदार पवार यांनी निवेदन स्वीकारले. शासन दरबारी आपल्या मागण्या पोहोच करू असंही सांगण्यात आलं. यावेळी ओबीसी बचाव समितीचे अजितदादा कारंडे, वैभव गुरव, सूरज कोळी, प्रदीप वाले, सुभाष खांडेकर, शशिकांत भजबळे, शहाजी दोडमिसे, अजित लाटवडे, सोमनाथ लाटवडे, विजय वासकर, विठ्ठल सुतार, रमजानभाई मुल्ला, कैलास शिंदे, गजानन ओलेकर, मचिंद्र हजारेंसह असंख्य मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
म्हणावं असं आरक्षण नाही. बऱ्यापैकी ओबीसीच्या मुलांना ओपनमधनं परीक्षा द्यावं लागतात, ओपनमधनं ऍडमिशन घ्यावं लागतात, कारण मुळात पावणे चारशे जाती आहेत. आणि त्या दुसरी दुःखाची बाब म्हणजे आरक्षण मिळाल्यापासून पावणे चारशे पैकी फक्त सव्वाशे जातीने याचा लाभ घेतलाय. बाकी जातींना अजून माहित पण नाही की आपण ओबीसी मध्ये, म्हणजे एवढा मागासलेला हा समाज आहे. म्हणजे अजून जवळजवळ सत्तर टक्के समाजाने याचा लाभ घेतला नाही. लाभापासून वंचित असतानाच मध्येच तुमचा एक हत्तीसारखा समाज जर याच्यामध्ये घुसला तर राहिलेल्या ओबीसी फार मोठा अन्याय. आज आम्ही कुठं सत्तेसाठी भांडत नाही, आम्ही कुठं म्हणत नाही आम्हाला डीसीसी बँकेत चेअरमन करा, आम्ही म्हणत नाही आमचे साखर कारखानदारी साखर कारखाने आम्हाला द्या, आम्ही कुठं सत्ता संस्था मागत नाही, कुठं आमदारकी खासदारकी मागत नाही, कुठं जर एखादं ग्रामपंचायत सदस्यपद मिळते ते सुद्धा उद्या नाहीसं होईल. आणि म्हणूनच आज कसं तरी आपलं मोलमजुरी करून जगणाऱ्या समाजावर जर असा अन्याय होत असेल तर वेळीच आपण सर्व समाजाने जागा झालं पाहिजे.
खरं तर ही जी संख्या आज उपस्थित
काम चालू आहे, परंतु तसं काय होऊन जर काय प्रकार झाला तर आम्ही ओबीसी तुम्हाला घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि कोरे सरांनी जी आता जी परिस्थिती मांडली ती परिस्थिती शंभर टक्के सत्य मांडली आपल्या ओबीसी बांधवांची. ओबीसी बांधवांच्यात पण ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. राज्यात देशात काय चाललंय याच्यावर लक्ष पाहिजे. अरे आपल्या प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आहे, काय चाललंय थोडंसं कमी मिळवा, एक दिवसा काम करू नका, पण अशा कामाला तुम्ही आलं पाहिजे. कारण हे जर आता नाही आला तर भविष्यात तुम्हाला जगणं सुद्धा मुश्किल होईल. ओबीसी बांधवांना लक्षात ठेवायचं आहे. माझ्यासारख्याला वाटत असल मी लय मिळवलंय, माझ्याकडे शेती आहे, माझ्याकडे सोनं आहे, माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, माती मोर व्हायला मागलं दिवस यायला वेळ लागणार नाही. या ठिकाणी लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. काय आपली प्रगती कधी झाल्या प्रगती आपली? पंधरा वीस वर्षात झालेली प्रगती तुम्हाला लय वाटते का? याच प्रगती तुमची माती मोर व्हायला पाच वर्ष लागतील, एवढं लक्षात ठेवा. किती आहेत ओबीसी मध्ये जाती आणि आल्या तर काय अवस्था होईल? पण आपल्या मनामध्ये एक भीती आहे, काय करायला पुढे जावं तर कोण तर काय तर करतंय का? अरे आपल्या हक्काचं मागायला आपल्याला काय अडचण आहे? जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी.
लागला. मी आज एकच सांगतो, आमच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही ज्या सवलती द्यायला लागला जी आर काढून, अरे आमच्या मोडीतल्या नोंदीसाठी आम्ही चार चार हजार रुपये देतो कागद उडकायला, आणि तुम्ही त्यांच्या नोंदी उडकण्यासाठी शासनाचे पैसे जायला लागला, ते तुमच्या बाचे पैसे नाहीत, आमच्या जनतेचे पैसे आहेत. आणि ह्या ज्या मतदारसंघात महाराष्ट्रात ओबीसी हाच एक निर्णायक मतदार आहे. येणाऱ्या काळात जर तुम्ही आमच्या सगळ्या सोन्याची बुद्धी वापरत असाल तर आमदार पण आमचा आणि खासदार पण आमचा आणि राज्याचा मुख्यमंत्री पण आमचा असेल, एवढं लक्षात ठेवा. ओबीसी मध्ये आज तुम्हाला आम्ही मूठभर दिसत असेल, खरं तळागाळातला ओबीसी आता पेटलेला आहे, खटकतच आहे. येणाऱ्या काळात.
आता आपण सहन न करता आपण सर्वांनी आज जसे एकत्र आलात असंच कायम एकत्र येऊन या अन्यायाविरोधात संघर्ष करणे गरजेचं आहे. आणि तो संघर्ष आपण आता सर्व समाज एकत्र आले जर तो संघर्ष केला तर हा अन्याय कुठं थांबेल, हा अन्याय थांबणे गरजेचं आहे. यासाठी आता आपण पुढील जे आंदोलन आहे ते सांगली.
आजच्या या जी ओबीसी संघटनेचे आज मोर्चा निघालेला आहे, ही तळमळीनं निघालेला आहे की आमच्या ह्या ओबीसी आज अठरा कोटी जात आहे आणि ह्या सगळ्यांना जर न धक्का लावता तुम्ही ह्या लोकांचं आरक्षण आणि आहे तसं ठेवावं, आरक्षण द्यावं आणि बाकीच्यांना चळवळ नये. आणि जे कुणबी लोकांना जर दिलेलं असलं तर आम्ही मागासवर्गीय आमचे कुठं आणि कुणाला मागणार, हे आम्ही तळमळीची करते. मी कैकाडी समाजाची आहे, मी ओबीसीच आहे, एस टी आहे आणि माझा संपूर्ण त्या जाती धर्माला माझा पाठिंबा आहे.